एक आता विघ्नहर सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लागलेली आहे, आपण त्यामध्ये सक्रिय दिसत नाही, नक्की काय कारण?
नाही बघा, आता शेतकऱ्यांनी आपापल्या पद्धतीने फॉर्म भरलेले आहेत आणि एका बाजूने विद्यमान असलेल्या चेअरमनचं त्या ठिकाणी संचालक मंडळाचं त्यांच्या फॉर्म गेलेले आहेत. माझ्यापर्यंत शेतकरी संघटनेची काही माणसं आले, माझी चर्चा केली, मी सुद्धा अनेक शेतकऱ्यांची माझी चर्चा झालेली आहे आणि त्याच्यामध्ये आता काय मार्ग निघतोय, निवडणुकीच्या भूमिका काय असल्या पाहिजे, शेतकऱ्यांचं म्हणणं काय आहे, तर यासाठी एक सुवर्ण मध्यस्थी करून त्यातला काय निर्णय करायचा आहे याचा लवकरच मी निर्णय घेणार आहे. कारण आता स्क्रुटिनी होऊन नंतर पुढचा जो स्पेल आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये माघारीचा आहे आणि मग त्याच्या आधी काय निर्णय घ्यायचे, तर मी आमच्या सर्व असलेल्या शेतकरी बांधवाशी सुद्धा चर्चा करेल आणि त्यामध्ये समन्वय काय करता येईल, आपल्याला कसं पुढे जाता येईल याचा पण मी नक्कीच विचार करेल.
यापूर्वी तुम्ही म्हणाला होतात की विघ्नहरची निवडणूक देखील लढवणार आहात, मग ऐनवेळी अशी वेळ का आली?
नाही, मी निवडणूक लढवणार हे त्या मागच्या पंचवर्षाला बोललो होतो. अजून यावेळेला माझं असं कुठलंही जाहीर विधान झालेलं नाही. मी आत्ताच निवडणुकीतून पासआउट झालो आहे, अपक्ष आमदार म्हणून आलेलो आहे आणि त्या ठिकाणी शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांना जास्त भाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांचे ऊस वेळेत तोडले गेले पाहिजे, या बाबतीत मी बोललेलो आहे. मी विषयावर बोलणारा आमदार आहे. निवडणूक हा प्रक्रियेचा भाग आहे. निवडणूक करायची, कशी करायची, कदाचित केली जाईल, कदाचित नाही केली जाईल, हा समजा समन्वयाने मी आमदार म्हटल्यानंतर माझी आज खुर्ची सेंट्रलला आहे, चर्चा केली जाईल. शेतकरी संघटनेचे जे लोक आहेत त्यांची पण त्या ठिकाणी धावपळ चालू असते शेतकऱ्यांच्या बाजूने आणि आता इतरही त्याला वेगवेगळे कांगोरे आहेत, आपल्याला त्याच्यातून काय करता येईल. समजा शेतकरी संघटनेचे काही लोक त्याच्यामध्ये जर घेता आली कारखान्यामध्ये, समजा आताशी पॅनल त्याचं डिक्लेअर झाले, पण जर एक दोन लोकांना संधी दिली तर त्या बाबतीत सुद्धा मी डायलॉग करेल. कारण का तर शेवटी हा प्रशासकीय कारभार हा शेतकऱ्यांच्या हितासाठी काम करायला जर योग्य वाटत असेल तर निवडणूक करण्यापेक्षा निवडणुकीबरोबर जर समजा समन्वय जर एक दोन लोक जर आतमध्ये चर्चा करून जात असतील तर आज जायला काही हरकत नाही.
शेरकर यांनी त्यांचा पॅनल देखील तयार केलेला आहे, फॉर्म देखील त्यांनी जमा केलेला आहे. त्यांनी सांगितलं यामध्ये आता कोणताही बदल होणार नाही.
बघा, शपथ खाऊन राजकारणामध्ये किंवा लोकशाहीमध्ये शपथ खाऊन कुठलंच काम होत नाही. जे म्हटले की मी हे सोडून कुठे जाणार नाही, उद्धवजी साहेब आमचे इतक्या वर्ष शिवसेनेचे नेते आहेत, ते राष्ट्रवादी बरोबर गेले, अजित पवार साहेब भाजप बरोबर गेले. तिथं काय असं शपथ खाऊन काही काम होतं का कोणाचं? काय होऊ शकतं. त्याविषयी पवार साहेब बोलले की एकनाथ शिंदे साहेबांचं काम आत्तापर्यंत सगळ्या नेत्यांमध्ये सगळ्यात चांगलं आहे. तर अशी गंमत आहे ना सगळी. तर होईल काय जे होईल ते चर्चा तर होईल, चर्चेचा मार्ग तरी
काय चर्चा झाली तुमची?
नाही. अजून बसायचे मला वेळ. ह्या शिवजयंतीमुळे खरं तर मला आहे ना मागचा एक आठवडा बिलकुल मला त्याच्यावर इतका मी व्यस्त आहे, जबाबदारी पण मोठी आहे आणि यावेळेला शिवजयंती खालून वरती जाणार आहे, त्यामुळे सगळी जबाबदारी खांद्यावर असल्यामुळे चालू आहे. निश्चितपणे याच्यातून काय मार्ग करता येईल शेतकऱ्यांच्या हितासाठी शेवटी कारखाना शेतकऱ्यांचा कारखाना आहे, आपल्या सर्वांचे काम देणं आहे. तालुक्याचा आमदार म्हणून त्याच्यामध्ये आपल्याला काय सरस तिरस करता येईल, काय चर्चा करून त्याचा मार्ग काढता येईल. आता माझ्या नावावर खूप बातम्या पेरल्या जातात की शरददादांनी असं केलं, शरद शरददादांनी अजून काहीच नाही केलं, अजून कुठल्याही मीडियाला बाईट सुद्धा नाही आणि अजून या बाबतीत कुठे चर्चा पण झालेली नाही. जे होईल ते तुमच्यासमोर येईल, एक दोन दिवसामध्ये होईल, दोन तीन दिवसामध्ये आपण बसू, मी तुम्हाला सगळ्यांना आमंत्रित करेल आणि काय चांगलं चांगलं करता येईल ते आपण त्याचा प्रयत्न करू.